नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, स्टार प्रवाहची लक्ष्मीच्या पावलांनी मालिका गेली 2 वर्षे प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहे. मालिकेतल्या प्रत्येक पात्राला प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळत आहे. महाराष्ट्राच्या या लोकप्रिय मालिकेत लवकरच नवा अध्याय सुरू होतोय. नव्या गोष्टीसह मालिकेत सुकन्या पाटील या नव्या पात्राची एंट्री होणार आहे. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या चाहत्यांसाठी ही अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. दरम्यान व्यवसायाने नर्स आणि अनेक गुपित मनात साठवून शांत आयुष्य जगणारी मुलगी रुग्णांची सेवा करायला तिला आवडतं, म्हणूनच तिने हे क्षेत्र निवडलंय. या निमित्ताने लोकांच्या चेहऱ्यावरच्या आनंदाचं निमित्त होता येतं, याचा तिला आनंद आहे. सुप्रसिद्ध अभिनेत्री नक्षत्रा मेढेकर सुकन्या पाटील ही भूमिका साकारणार असून जवळपास 4 वर्षानंतर ती मालिका विश्वात दमदार पुनरागमन करणार आहे. नक्षत्रा मेढेकर मालिका विश्वात पुनरागमन करत असून चाहते देखील प्रचंड आतुर आहे तिला लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेत पाहण्यासाठी. आता आपल्यांना लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेत नवीन ट्विस्ट पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका पाहतात का आणि आपणास आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.